प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते. लाजते पुढे सरते फिरते, लाजते पुढे सरते फिरते, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते. कळे मला तू प्राण सखा जरी, कळे तुझा घाण सुखा जरी, कळे मला तू प्राण सखा जरी, कळे तुझा घाण सुख. लाजते पुढे सरते फिरते, लाजते पुढे सरते फिरते, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावर.
माता, या क्षणी चंपानगरीत आपण प्रवेश करता. साऱ्या लवाजमेसहित माझ्या पितृदेवतेचा आशीर्वाद घेण्यासाठी या क्षणी आपलं येणं असतंय. चिंता करू नका, माझ्या पिताजींचा आशीर्वाद घेण्यासाठी चल म्हणते माझ्याशी.
कोण बाळ? बाळ लक्ष्मीचंद्र.
तुमचा पुत्र लक्ष्मीचंद्र या क्षणी तुमच्या पूज्य आणि पवित्र चरणी नतमस्तक होतोय.
नांदा सौख्य. भगवान तुम्हा दोघांचही सदैव कल्याण करो, सदैव सुख आणि सौख्य तुम्हाला लाभो.
आई,
आपण माझ्याकडे बसा आणि मी तुम्हाला प्रथम आपला आशीर्वाद. सेवा वरद्या वरद्या चरणी सेवा.
एका क्षणार्धात ससुराचं मन जिंकलं.
खरं
बाळ, परमेश्वराला योग्य जोडीदार तुझ्या जीवनात कोण नम्रता आहे, कोण लीनता आहे, कोण मधुरवाणी.
अशा प्रकारचे मधुर बोल काय म्हणावं तरी.
माझा कैलासनाथ उदंड आयुष्य
सदा घडो मंगला.
बाबा, तुमचा सदैव मंगलमय.
खरोखरच कोण नम्रता आणि लीनता आज तुझ्यात पाहिली आणि खरोखरच आज माझ्या जीवनाचा भाग्य क्षण क्षण उदयांजली आला असं मला वाटू लागलं. यापुढं केवळ माझी स्नुषाच नाही तू, तर माझी कन्या या स्वरूपानं सदैव तुझं रक्षण आणि पाठराखण करण्यासाठी हा तुझा ससूर तत्पर ठरेल.
बाबा, एवढंच मागणं आहे की मी यांची सावली बनून राहावी आणि म्हणूनच एकनिष्ठेचा संसारात तुमच्या आशीर्वाद मिळावा.
माझा आशीर्वाद सदैव तुमच्या
बाबा, पाहिलं या तुमच्या पुत्रानं संसारात पदार्पण करता क्षणी पहिल्या पायरीवर प्रवेश केलाय खरा, पण याच पहिल्या पायरीवर माझं स्वागत करण्यासाठी आज माझ्या जीवनात लक्ष्मी रूपानं प्रवेश करणारी ही माझी संसार देवता आज स्वतःच्या मधुर वाणीनं खऱ्या अर्थानं तुमचं मनोरंजन करती झाली नव्हे तर साऱ्या लाख प्रजाजनांना आज आपलंस करून घेती झाली.
खरंय
आणि म्हणूनच सार्थ अभिमान, होय सार्थ अभिमान वाटू लागला माझ्या साथीदारा बाबतीत. जोडीदार असावा तर माझ्या विदुलेसारखा, जोडीदार असावा तर माझ्या विदुलेसारखा.
खरंय, कारण पती आणि पत्नी हे नातं मानण्यासाठी नाही, तर एकमेकाला सुखात आणि दुःखात सदैव साथ देण्यासाठी हे नातं परमेश्वराने या विश्वाच्या पटलावर निर्मित केलंय. एकमेकाच्या आत्मविश्वासानं एकमेकाची मनात जिंकणं यालाच पती आणि पत्नीचं खरं नातं म्हटलं जातं. आणि एकमेकाला सुख देण्यासाठी तुम्ही तत्पर ठराल एवढा आत्मविश्वास माझा आहे. पण बाळे, एक तुझ्याजवळ माझं मागणं आहे.
मागणं त्यापेक्षा अधिकाराने सांगा, काय हवंय माझ्याकडून?
केवळ आज माझा सुपुत्र तुझ्या सौभाग्याचा धनी म्हणून मी तुला सुपूर्त करतोय.
पण आतापर्यंत प्रत्येक इच्छा आकांक्षा मी माझ्या पुत्राच्या परिपूर्ण केल्या. माझा पुत्र म्हणजे माझा पंचप्राण आहे. या माझ्या पंचप्राणाची सदैव देखभाल आणि त्याला सुखमय चित्त जीवन तू द्यावा, हीच हात जोडून तुझ्या चरणी माझी प्रार्थना.
बाबा, तुम्ही हात जोडू नका, त्यापेक्षा मी तुम्हाला हात जोडते.
अगं स्त्री समोर हात जोडणं म्हणजे केवळ विश्वाच्या महामायेला हात जोडणं आहे.
पण बाबा, त्यापेक्षा सुद्धा तुम्ही आमचे सर्वस्व आहात.
खरंय,
तुमचा आशीर्वाद सूर्य तेजापेक्षाही प्रखर आहे. म्हणूनच तर मी प्रथम मागितलं की यांची सावली बनून मी राहावी, मग तोच आशीर्वाद सदैव असावा.
काही हरकत नाही. झालं मनाचं समाधान.
छले दोन आम्ही सुखदुःखाची वाटेकरी अग्निनारायणाच्या साक्षीने ठरलंय आणि ते मात्र मी वाया जाऊ देणार नाही.
शाबास बाळे, कोण अमृततुल्य बोल तुझ्या मुखातून बाहेर पडले.
काही असू दे.
आत्मीय मनाचं समाधान झालं. चला, तुमची शुभघटिका झालेली आहे आणि आज तुमच्या जीवनातील खरा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी त्या मधुचंद्राच्या रात्रीसाठी आपण निघावं, आनंदानं निघावं.
आणि आज शुभमुहूर्त शुभ घटिका पाहून आमचा विवाह इथं संपन्न झाला.
चला, देवदेवतांचा आशीर्वाद आपण घ्या.
आणि म्हणूनच पती पत्नीच्या नात्यातील खरा आनंदाचा क्षण कोणता असेल, नव्हे तर विश्वासानं विश्वासानं हे नातं जोपासण्यासाठी प्रत्येकानं स्वतःच्या जीवनात तत्पर होत असताना या संसाररूपी वेलीला आज खऱ्या अर्थानं मूर्तरूपी आकार या क्षणापासून आमच्या जीवनात प्राप्त होणार आहे.
हम्म. हा. हम्म.
आणि म्हणून त्याच वेलीचं केव्हा फुलाचं रूपांतर होते हे प्रत्यक्षानं साऱ्या जगाचं लक्ष लागले.
हा.
म्हणून तोच क्षण, तोच सुखाचा सोहळा आम्हालाही आमच्या जीवनात अनुभवायचा आहे.
चला, आनंद
म्हणूनच
दोन जीवाचे जुळले नाते आज इथे या क्षणी जाहले, शुभमंगल शुभ दिनी जाहले, शुभमंगल शुभ दिनी जाहले, शुभमंगल शुभ दिनी.
करा, एकमेकाला सुख होण्याची कृती करा. पण आपण माझा
दोन जीवांचे जुळले नाते, दोन जीवांचे जुळले नाते आज इथे या क्षणी जाहले, शुभमंगल शुभ दिनी जाहले, शुभमंगल शुभ दिनी.
आशीर्वाद माझा भगवान. आनंदाच्या भरात केवळ माझी स्नुषा आणि माझा पुत्र आज आपल्या लग्नाची पहिली रात्र साजरी करण्यासाठी गेली. तेव्हा अरे गतकालाची आठवण एकसारखी मनाच्या ठिकाणी येते. माझ्या सहा पुत्रांच्या जीवनात हेच रात्र केवळ वैराग्य ठरली गेली. तेव्हा तीच भीती आज माझ्या अंतःकरणात सदैव वावरते. आनंदाने गोड निरोप देण्यासाठी पाच पावलं मी उचलली. क्षण अर्थात क्षणार्धात एक एक पाऊल माघारी परतत असतेवेळी मनाच्या ठिकाणी भीती निर्माण झाली.
आ
हे कैलासनाथा,
आ.
सर्व साक्षी तू आहेस. विश्वात काय घडेल याचा पूर्ण जाणकार तू आहेस. तेव्हा एक हतभागी बाप तुझ्या जवळ मागणं करतोय. देवा, माझ्या सातव्या पुत्राचं तरी रक्षण, माझ्या सातव्या पुत्राचं तरी रक्षण, माझ्या सातव्या पुत्राचं.